Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Audio Jungle. Audio Jungle.
वंचितच्या जिल्हाध्यक्षांसह 400 ते 500 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. परवानगी नसताना मोर्चा काढल्याप्रकरणी पोलिसांनी केला गुन्हा दाखल. विनापरवाना मोर्चा काढून जिल्हाधिकाऱ्यांच्या जमावबंदी आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी खामगाव शहर पोलिसांनी वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्षासह 400 ते 500 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. जिल्ह्यातील व खामगाव तालुक्यातील शेतकरी, कामगार, मजूर, कर्मचारी, युवक आणि बेरोजगारांच्या समस्यांच्या सोडवणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शुक्रवारी 20 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी उपविभागीय अधिकारी कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात वंचितच्या पदाधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येने महिला व पुरुष सहभागी झाले होते. दरम्यान परवानगी नसताना मोर्चा काढून सार्वजनिक शांतता भंग केल्याप्रकरणी तसेच जिल्हाधिकारी यांच्या जमावबंदी आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी police head constable Vinod Rathod यांच्या फिर्यादीवरून खामगाव पोलिसांनी वंचितचे जिल्हाध्यक्ष देवराव हिवराळे, शरद वसतकार, शांताराम पाटील यांच्यासह 400 ते 500 अनोळखी इसमांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास ठाणेदार रामकृष्ण पवार करीत आहेत.